मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका ही सुरूच असून आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पोलादपूर येथील आंबेडकर नगरसमोर उभ्या असलेल्या कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक ए ई एकतीस पन्नासला मुंबई दिशेकडून खेड दिशेकडे जाणाऱ्या एम एच शून्य तीन सी एस अकरा सत्याहत्तर या कारनं मागून भरधाव वेगाने येऊन धडक दिल्यानं अपघात घडलाय. भरधाव वेगाने येणाऱ्या कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार कंटेनरच्या मागील भागात अडकली. या कारमध्ये पाच प्रवासी प्रवास करत होते. या भीषण अपघातात दोन जण जागीच मृत्युमुखी तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना गाडीतून बाहेर काढण्यास पंचेचाळीस मिनिटांचा कालावधी लागला. अपघाताची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्यातील कर्मचारी, पोलादपूर ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थ, Narveer rescue team, Shri Kalbhairavnath rescue team यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केलं. पोलादपूर, संदीप जाबडे.